जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित शिवभक्तांनो, आज मी येथे शिवजयंतीनिमित्त माझे, तुमचे, महाराष्ट्राचे आणि संपूर्ण जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. 19 फेब्रुवारी 1630 सोन्याचा दिवस अशा या मंगलक्षणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. ते शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र, उत्तम बुद्धीचे व उत्तम संस्कार होते. त्यानंतर वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला. जिजामाता त्यांना लहानपणापासूनच रामायण व महाभारतातील पराक्रमाच्या गोष्टी सांगत असत. त्यामुळे लहानपणी शिवरायांच्या अंगी पराक्रम, प्रजादक्षता हे गुण आले. शिवरायांनी जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांना सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करण्याची व स्वराज्य उभी करण्याची शपथ घेतली. त्यावेळेस महाराष्ट्रात गुलामगिरी होती. आदिलशहा, मुघल, पोर्तुगीज, सिद्दी अशा सत्ता महाराष्ट्रात राज्य करत होत्या. आपणही शिवरायांच्या राज्यात आपण जन्मलो हे आपले भाग्य आहे. आपणही छत्रपतींचे काही गुण आपल्या अंगी प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. राजे असंख्य झाले आजवर या जगती, राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कोणी ना झाला. गर्व असेल याचा महाराष्ट्राला, असा एक शिवबा माझा झाला. धन्यवाद.
बरं.